आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा असा आहे. सेवानिवृत्त कर्मचारी ज्या शासन निर्णयाची वाट पाहत होते तो वित्त विभागाचा शासन निर्णय हा अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला आलेला आहे. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी या शासन निर्णयाच्या माध्यमातून एक आनंदाची बाब समोर आलेली आहे. नेमकी कोणती घोषणा वित्त विभागाने केलेली आहे ते आज आपण या शासन निर्णयाच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. वित्त विभागाचा अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा हा शासन निर्णय काय आहे ते आता आपण जाणून घेऊया. शासन असा आदेश देत आहे की राज्य शासकीय निवृत्तीवेतनधारक कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना त्यांच्या मूळ निवृत्तीवेतन कुटुंब निवृत्तीवेतनाच्या एकूण रकमेवर दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून अनुज्ञेय महागाई वाढीचा दर पन्नास टक्क्यावरून त्रेपन्न टक्के सुधारित करण्यात यावा. सदर महागाई वाढ दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासूनच्या थकबाकीसह माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या निवृत्तीवेतन कुटुंब निवृत्ती वेतनासोबत रोखीने देण्यात यावी. प्रत्येक वैयक्तिक प्रकरणी देय होणाऱ्या महागाई वाढीच्या रकमेची परिगणना करण्याची जबाबदारी ही निवृत्तीवेतन संवितरण प्राधिकारी म्हणजेच यथास्थिती अधिदान व लेखा अधिकारी मुंबई कोषागार अधिकारी यांची राहील. शासन असाही आदेश देत आहे की ज्यांना निवृत्तीवेतन योजना लागू केलेली आहे अशा मान्यता व अनुदानप्राप्त शैक्षणिक संस्था, कृषी आणि कृषीतर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न असलेली अशासकीय महाविद्यालय यामधील निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांना वरील निर्णय योग्यता फेरफारासह लागू राहील. महाराष्ट्र जिल्हा परिषदा व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट सन एकोणीसशे बासष्टचा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक पाच च्या कलम दोनशे अठ्ठेचाळीसच्या परंतुकान्वये प्रदान केलेले अधिकार आणि त्या संबंधातील इतर सर्व अधिकार यांचा वापर करून शासन असाही आदेश देत आहे की वरील निर्णय जिल्हा परिषदांचे निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांनाही लागू राहील. यासंबंधीचा खर्च वरील परिच्छेदात नमूद केलेल्या निवृत्तीवेतनधारकांची निवृत्तीवेतने ज्या अर्थसंकल्पीय लेखाशीर्षाखाली खर्ची टाकण्यात येतात त्या लेखाशीर्षाखाली खर्ची टाकण्यात यावा व तो त्या त्या लेखाशीर्षांतर्गत मंजूर अनुदानातून भागवण्यात यावा.
शासन वेळोवेळी मंजूर केलेल्या निवृत्ती वेतनावरील महागाई वाढी देण्याबाबतचे सध्या अस्तित्वात असलेले सर्व आदेश योग्य त्या फेरफारासह आता मंजूर केलेल्या महागाई वाढीस देखील लागू राहतील. या आदेशाची इंग्रजी प्रत सोबत जोडली आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्यांचा संकेतांक हा आपल्याला या ठिकाणी स्क्रीनवर दिसतो आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने असणारा हा एक महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. निवृत्तीवेतनधारक कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना एक जुलै दोन हजार चोवीसपासून त्रेपन्न टक्के महागाई वाढ देण्याबाबतचा हा वित्त विभागाचा शासन निर्णय आहे. सदर शासन निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.